Educational and entertainment चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण या ठिकाणी SSC board Pune 2025 मधील इंग्लिश या विषयाची ॲक्टिव्हिटी शीटमधील सेक्शन फर्स्ट Language Study 10 मार्काला आहे, त्याचा आज आपण स्टडी करणार आहोत. तर यातील क्वेश्चन 1A आहे, Do as directed, attempt any four. तर या ठिकाणी तुम्हाला सिक्स ॲक्टिव्हिटी दिलेल्या असतात, तर सिक्समधील चार ॲक्टिव्हिटी पूर्ण करायचे असतात, त्यासाठी असतात 8 मार्क. त्यातील फर्स्ट आहे, Complete the following words by using correct letters. हे लेटर्स या ठिकाणी आपल्याला वापरायचे आहेत. लेटर्स कोणते आहेत? ए टू झेडमधील जे अक्षर आहेत, योग्य अक्षर या ठिकाणी बसणारे ते वापरायचे आहेत. त्यातील एक महत्त्वाचं लक्षात ठेवा की या ठिकाणी हे वर्ड्स कंप्लीट करत असताना आपले जे व्हॉवेल्स आहेत, कोणते आहेत? A, E, I, O, U, हे पाच स्वर आहेत. या पाच स्वरांचा जास्तीत जास्त वापर हे शब्द बनवताना केलेला असतो. बघा, आता या ठिकाणी पहिला वर्ड आहे, पहिला शब्द आहे BR-VE. तर या ठिकाणी जे व्हॉवेल्स आहेत ए I O पैकी BRAVE, म्हणजे या ठिकाणी जो ए हा स्वर या ठिकाणी योग्य या ठिकाणी बसतोय, तर शब्द आपला तयार होतोय BRAVE, brave. नंतर बघा, T-ACH, तर ए I O पैकी ई, टीच म्हणजे शिकविणे, टी म्हणजे हा या स्वर या ठिकाणी बसतोय, तर शब्द आपला तयार होतो TEACH. इथं ए, इथं ई. तिसरा वर्ड आहे बघा, BOX-R. तर या ठिकाणी सुद्धा बॉक्स आणि र उच्चार करा, बॉक्सर म्हणजे ई आला. BOXER, पुन्हा या ठिकाणी स्वर वापरला आहे. नंतर FA-TH, इथं बॉक्सरमध्ये ई आला. FATH, FA-TH. तर या ठिकाणी डॅशच्या ठिकाणी आपला कोणता शब्द येईल बरं? ए I O पैकी येतो एक बघा अगोदर, FAITH, FAI, या ठिकाणी आय हा स्वर बसतोय. FAITH, faith, विश्वास. आता दुसरी ॲक्टिव्हिटी बघा, Put the following words in alphabetical order.
हे ABCDच्या क्रमाने आपल्याला मांडायचे आहेत. तर पहिली ॲक्टिव्हिटी त्यातली आहे ऑप्टिमिस्टिक, बॉनफायर, र्युमर, ॲट्रॅक्टिव्ह. आता बघा, इथं ए आहे, इथं आर आहे, इथं बी आहे, इथं ओ आहे, नाही का? तर ABCDचे क्रमाने कोणते येणार आहे? अगोदर ए, नंतर बी, नंतर ओ आणि आर, हे ABCDच्या क्रमाने आहेत. म्हणजे आपण या ठिकाणी असे म्हणून घेणार ॲट्रॅक्टिव्ह, नंतर बी येणार आहे बॉनफायर, नंतर ऑप्टिमिस्टिक आणि शेवटचं येणार आहे र्युमर. बघा, ए नुसार येतं आहे बघा, A B C B O P Q R, म्हणजे आलं बरोबर आहे एक क्रमाला. आता यानंतर दुसरं आहे activity potter, patter, pocket, people. त्या सर्व ठिकाणी पीने सुरुवात झालेली आहे, पी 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 पी. आता काय करणार आपण, तर सेकंड लेटर पाहणार आहोत. या ठिकाणी आहे ओ, इथं आहे ए, इथं आहे ओ, इथं आहे ई. आता क्रम जर पाहिला तर या ठिकाणी पी नंतर ए आला, म्हणजे हा फर्स्टला येणार, ए नंतर ई आला, हा सेकंडला जाणार. आता या ठिकाणी पी ओ आहे, इथं पी ओ आहे, इथं आहे टी, इथं आहे सी. मग सी अगोदर येतो का टी? तर सी अगोदर येतो, म्हणजेच पॉकेट हा 3 नंबरला जाणार आणि पॉटर हा 4 नंबरला जाणार. म्हणून आपण या ठिकाणी याची रचना होणार आहे पॅटर, PATTER, नंतर पीपल, नंतर पॉकेट आणि नंतर पॉटर. तर यानंतर तिसरी ॲक्टिव्हिटी आहे पंक्च्युएट the following sentences. विरामचिन्हांचा वापर करा. यामध्ये comma, single inverted comma, double inverted comma, exclamatory mark, question mark, capital letter यांचा वापर केला जातो. यातलं जे फर्स्ट सेंटेन्स आहे बघा, the bird replied I am going to extinguish the fire. ज्या ठिकाणी जो बर्ड आहे, बर्ड उत्तर देतो आहे की मी आता एक्सटिंग्विश जे आहे, फायर जे आहे ते फायर एक्सटिंग्विश करायला जातो, म्हणजे विझवायला जातो, म्हणजे बर्डने उत्तर दिलं आहे. म्हणजे या ठिकाणी आपल्या ग्रामरमधील डायरेक्ट इनडायरेक्टचा भाग येतो आहे. या ठिकाणी जे the bird replied हे झालं आपलं रिपोर्टिंग व्हर्ब झालं आणि I am going to extinguish the fire हे रिपोर्टेड स्पीच झालं. एक लक्षात ठेवायचं नेहमी, जे रिपोर्टेड स्पीच आहे ते इन्व्हर्टेड कॉममध्ये येत आहे आणि वाक्याचं पहिलं अक्षर कॅपिटल येतं. तर या पद्धतीने आपलं बघा, the bird replied Comma into double inverted comma. I हा कॅपिटल होणार आहे. I am going to extinguish GUISH राहिला, I extinguish the fire, stop, inverted comma complete. तर अशा पद्धतीनं आपलं पहिलं अक्षर कॅपिटल येणार, I capital येणार, कॉमा इंटू इन्व्हर्टेड कॉमा, वाक्य पूर्ण करणार, इन्व्हर्टेड कॉमा कंप्लीट करायचं. सेकंड सेंटेन्स आहे बघा, How's that, said Nathu. त्या ठिकाणी नथूसुद्धा म्हटलेलं आहे, सेड हाऊज that म्हणजे हे RV आलं, हे RS आलं, रिपोर्टेड स्पीच आलं. म्हणजे तुमचं वाक्य होणार H capital येणार, HOWS apostrophe S येणार. हे सुरुवातीलाच हे रिपोर्टेड स्पीच आलं, त्यामुळे डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये येणार. How's that, how's WH शब्द आहे, त्यामुळे प्रश्नचिन्ह येणार, इन्व्हर्टेड कॉमा. कोण म्हटलं आहे? Said Nathu, SAID said. आणि नथूचा हा प्रॉपर नाऊन असल्यामुळे N capital, NATHU Nathu, वाक्य पूर्ण. यानंतरची ॲक्टिव्हिटी आहे बघा 4 number, make 4 words minimum of 3 letters. किती पाहिजे आपल्याला? 3 लेटर पाहिजेत. Using the letters in the word. या ठिकाणी रेन वॉटर आहे. तर मित्रांनो एक लक्षात ठेवा, या ठिकाणी हा जोड शब्द आहे रेन वॉटर, म्हणजे याच्यात दोन शब्द सामावलेले आहेत. कोणकोणते आहेत? रेन एक आहे आणि वॉटर एक आहे. मग ते दोन शब्द ऑलरेडी तयार झाले, RAIN rain आणि वॉटर एक. आता आपल्याला फक्त काय करायचं आहे, तर यातून इतर शब्द, अर्थपूर्ण शब्द शोधायचे आहेत. बघा आता कोणकोणते आहेत, रेन आहे, वॉटर आहे, नंतर वॉर एक येतं आहे बघा, WAR WAR, RAN ran, नंतर विन बघा win, RAW raw, ATE, याचाच परत EAT eat, RARE rare. तसेच आपण इतर अनेक शब्द या ठिकाणाहून अर्थपूर्ण बनवू शकतो. आता यातली आहे पाचवी activity, write the related words as shown in the example. आता या ठिकाणी गार्डन, हे जे गार्डन आहे वर्ड्स, याच्या रिलेटेड वर्ड्स आपल्याला लिहायचे आहेत. शोन दाखवलं पण ब्युटिफुल, तर ब्युटिफुल हे काय आहे या ठिकाणी ॲडजेक्टिव्ह आहे, ॲडजेक्टिव्ह.
मग आपल्या सर्व जे शब्द आहेत ते सर्व काय करायचे आहेत? ॲडजेक्टिव्हच वापर करायचे आहेत की जे गार्डनचं वर्णन करणारे शब्द कोणकोणते आहेत. उदाहरणार्थ त्या ठिकाणी म्हटलं ब्युटिफुल. आता ब्युटिफुलचंच आपण दुसरं घेऊ शकतो, काय? नाईस. अजून गुड. अजून गार्डन कसं आहे? ओल्ड, जुनं गार्डन. न्यू गार्डन असेल न्यू. अजून काय काय करू शकतो? ग्रीन गार्डन, बघा ग्रीन, कलरफुल, त्याचप्रमाणे बिग, असे अनेक विशेषण आपण या गार्डनसाठी वापरून ही वेब आहे ती वेब पूर्ण करू शकतो आणि सहजासहजी इझिली 2 मार्क्स आपल्याला या ठिकाणी मिळतात बघा. यानंतर सिक्स ॲक्टिव्हिटी आहे बघा, Complete the word chain of nouns, add 4 words each beginning with the last letter of the previous word. या ठिकाणी जो प्रिव्हियस वर्ड दिला आहे टायगर, ह्या टायगरचा जो लास्ट लेटर आहे आर, या लास्ट लेटरनी आपल्याला काय करायची? अर्थपूर्ण शब्द बनवून सगळी नाऊनची चेन बनवायची. नाऊन, आता नाऊनचे काय काय होऊ शकते बघा. आरपासून नाऊन काय होऊ शकतं? रॅट होऊ शकतं. टीपासून TOP top होऊ शकतं. पीपासून सोपे सोपे शब्द PEN होऊ शकतं. एनपासून NET net होऊ शकतं. किंवा दुसरे तुम्ही तयार करू शकता बघा. आर आलं ROSE rose, ईपासून EGG egg, जीपासून noun GOAT goat, टीपासून table TABLE, ठीक आहे ना. या पद्धतीने आपण तयार करू शकतो किंवा इतर अनेकसुद्धा आपण तयार करू शकतो बघा. रॅम्प, पेन, नेट, टॅप, योग्य आपले शब्द काय करायचे बसले अशा पद्धतीने ही शृंखला तयार करायची. यानंतर बघा यातला बी आकडा आहे do as directed. First आहे अटेम्प्ट एनी वन, म्हणजे वनमधलं कोणते एक घ्यायचं. इथं आर आणि ऑर आहे, ऑर एक तर ए सोडा किंवा बी सोडा. तर हे बघूया आपण. Make a meaningful sentence by using the phrase instead of. Instead of he G phrase आहे ती आपल्याला वापरून वाक्य तयार करायचं आहे अर्थपूर्ण. इन्स्टेड ऑफ च्याऐवजी नाही का. तर च्याऐवजी म्हणल्यानंतर आपण या ठिकाणी एखादी गोष्ट करत असतो, मग तिच्या ऐवजी दुसरी गोष्टसुद्धा आपण करू शकतो. मग असं सांगू शकतो की या गोष्टीच्या ऐवजी ती गोष्ट मी केलेली आहे किंवा करतो आहे. बघा याचं एक उदाहरण होईल बघा. I always Take tea instead of कशाच्या ऐवजी आपण टी घेतोय तर कॉफी, COFFEE. झालं वाक्य तयार. किंवा याचं दुसरं बनवू शकतो, I drink coffee instead of tea. त्यालाच ऑर आहे बघा. बी, ॲड अ क्लॉज, आपल्याला क्लॉज जोडायचा आहे to the following sentence to expand it meaningfully. हा क्लॉज आहे, क्लॉजचा अर्थ पूर्ण करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे या ठिकाणी वाक्य पूर्ण करण्यासाठी क्लॉज जोडायचा आहे. बघा, my uncle found a baby, baby noun आलं नाही का, नाऊन आल्यामुळं आपण याचं काय करणार आहोत त्या ठिकाणी कशाने जोडणार आहोत, my uncle found a baby, असा एक मुलगा सापडला, हू की जो, बघा हू वॉज की जो होता, हू वॉज व्हेरी फ्रायटन्ड, बघा FRIGHT frightened, की जो खूप घाबरलेला होता. किंवा दुसरे वाक्य बनवू शकतो आपण, my uncle found a baby नाही का, who was lost in the market, या पद्धतीने बनवू शकतो. बीमधील एक मधील आपण या ठिकाणी दोन्हीपैकी एक सोडवायचं आहे. आता त्यातला दुसरा अटेम्प्ट एनी वन. आता या ठिकाणी हे आहे add a prefix or suffix to make new words. म्हणजे या ठिकाणी प्रिफिक्स किंवा सफिक्स लावून आपल्याला एक नवीन शब्द बनवायचा आहे. बघा आता या ठिकाणी पॉसिबलपासून तयार होते बघा इम्पॉसिबल, ठीक आहे ना, इम्पॉसिबल किंवा पॉसिबिलिटी बी होऊ शकतो. बघा POSSIBILITY, possibility. Appoint, अपॉइंटपासून तयार होतो अपॉइंटमेंट, MENT म्हणजे MENT प्रत्यय जोडून. त्याचप्रमाणे अपॉइंटचं डिसअपॉइंट, डिसअपॉइंट. या पद्धतीने आपण अर्थपूर्ण शब्द तयार करू शकतो. यातील दुसरं आहे बघा, make a meaningful sentence using any one of the words. आता एक पॉसिबल, दुसरा आहे अपॉइंट. सिम्पल शब्द बनवायचा, पॉसिबल. पॉसिबल म्हणजे काय, शक्य असणे. आता या ठिकाणी बनवू शकतो आपण स्वतःचंच वाक्य तयार करायचं, I am possible आता मला शक्य आहे, काय शक्य आहे? टू do हे करणं, टू do this work म्हणजे हे काम करणं मला शक्य आहे, साधं वाक्य आहे. किंवा याचंच होईल it is possible thing, ही गोष्ट शक्य आहे. आता अपॉइंटमेंट, साधं वाक्य. अपॉइंट म्हणजे नेमणूक करणे, अपॉइंट. आता I will appoint you, I will appoint you, साधं वाक्य, मी तुला अपॉइंट करेल. किंवा याचं वाक्य बघा, the manager will appoint a new assistant, sorry, A N T, A S S I S T N T, assist. अशा प्रकारे आपण या ठिकाणी जी लँग्वेज स्टडीमधील जे क्वेश्चन्स आहेत ते सर्वचे सर्व सोडून आपण 10पैकी 10 मार्क्स या ठिकाणी मिळवू शकतो. म्हणजे स्कोरिंगसाठी Language Study खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी सर्वांना wish you all the best luck. सर्व प्रश्न सोडवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या मित्रांना शेअर करा की जेणेकरून त्यांनासुद्धा या मार्काचा लाभ होईल आणि ते सुद्धा 10पैकी 10 या ठिकाणी मार्क्स मिळवू शकतील. धन्यवाद.